संपामुळे घडले कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांमधील कलागुणांचे दर्शन. प्रश्न मार्गी लावण्यासाठी आरोग्य कर्मचारी आंदोलनावर ठाम. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत जिल्हा रुग्णालयात सन दोन हजार पाच पासून कंत्राटी पद्धतीने काम करत असलेल्या वैद्यकीय अधिकारी, नर्सिंग स्टाफ, पॅरामेडिकल कंत्राटी कर्मचारी यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलेले आहे. अहिल्यानगरमधील आंदोलनातील विविध उपक्रमांची राज्यभर चर्चा होत आहे. प्रशासकीय पातळीवरही अहिल्यानगरमधील कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाची चर्चा सुरू आहे. या आंदोलनामुळे आरोग्य कर्मचाऱ्यांमध्ये असलेल्या कलागुणांचे दर्शन झाले. या कलागुणांचे प्रदर्शन आंदोलनस्थळी अनेकांनी केले. त्यामुळे या आंदोलनाची चर्चा राज्यभर सुरू आहे. अर्धपोटी राहूनही या कर्मचाऱ्यांनी आपल्यातल्या कलाकार मात्र सुदृढ ठेवल्याची चर्चा समाज माध्यमांवर झडत आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत महाराष्ट्रातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित शासन सेवेत समायोजनाबाबत होत असलेल्या विलंबासाठी शासन निर्णयानुसार दहा वर्षे व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांना चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार शासन सेवेत समायोजन करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. आरोग्य कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या प्रांगणात नाटिकेच्या माध्यमातून आंदोलनामुळे निर्माण झालेली गंभीर परिस्थिती सर्वांसमोर विशद केली. नाटिकेत दाखविण्यात आले आहे की डायलिसिस विभाग बंद झाल्याने जीव धोक्यात घालून रुग्ण उपचारासाठी भटकंती करत आहेत. नवजात शिशु विभागातील उपचार बंद पडल्याने बाळांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. रुग्ण व त्यांचे नातेवाईक यांना बसणारी ही झळ प्रत्यक्ष अनुभवास आणून देण्यासाठी नर्सिंग स्टाफने नाटिका सादर केली.
मॅडम, हा माझा मुलगा बऱ्याच दिवसापासून अं, त्याला दम लागतो, तर तर त्याला तुमच्याकडे ट्रीटमेंटसाठी आणलेलं आहे. प्लीज विनंती आहे बुवा तुम्हाला, याला काहीतरी पाहावं.
काका, आमचे सर्व स्टाफ आणि डायलिसिस टेक्निशियन सर्व स्ट्राईकवर गेलेले आहे, संपावर गेलेले आहे सर्व. तर डायलिसिस युनिट पूर्णपणे बंद आहे. तुम्हाला दुसरीकडे घेऊन जावं लागेल तुमचा पेशंट. आम्हाला वरिष्ठांनी अशा सूचना दिल्या.
नाही मॅडम, माझी परिस्थिती नाही तशी त्याला न्यायची. जर नाही नेलं तर माझा मुलगा मरून जाईल. मला एकूण एकच मुलगा आहे. तर तुम्ही काही करा, करा, पण ज्याला विनंती हो तुम्हाला, तुमच्या पाया पडतो, पण माझ्या मुलाला तुम्ही काहीतरी गोळ्या असू द्या तुम्ही द्या.
आणि काका, आम्ही काही करू शकत नाहीये. तुम्हाला दुसरीकडे घेऊनच जावे लागेल.
बरं, जातो घेऊन मी एखाद्या का खाजगी दवाखान्याकडं.
मॅडम, हा माझा मुलगा बऱ्याच दिवसापासून याला अ, दम लागतो याला, तर तुम्ही बघा, तुम्ही डायलिसिस करायचं आहे तर तुम्ही कधीतरी बघा. मी दु- सरकारी दवाखान्यात गेलो होतो, पण ते दवाखाना बंद असल्यामुळे त्यांनी काय घेतलं नाही. तुम्हाला विनंती आहे बा, तुम्ही माझ्या मुलाकडे काहीतरी बघा बुवा.
बरं बरं ठीक आहे. तुम्हाला सगळं रक्ताच्या तपासण्या पुन्हा कराव्या लागतील. त्याला तीस चाळीस हजार रुपये तरी खर्च येईल. ठीक आहे. आणि कदाचित तुमच्या पेशंटला I C यूची सुद्धा गरज लागू शकते.
नाही मॅडम, माझी परिस्थिती नाही त्याला इतकी दवाखान्यात म्हणजे खा खाजगी त- तपासण्या करायच्या, त्याच्यामुळे तुम्ही काहीतरी कृ- कृपा करून काहीतरी करावं तुम्ही समजा.
ठीक आहे. तुमची परिस्थिती नसेल तर तुम्हाला सिव्हिल हॉस्पिटललाच पुन्हा जावे लागेल.
बघतो, जातो, विनंती करतो त्यांना. त्या ते नाही म्हणले, त्यांच्याकडे जाऊन आलो मी, पण त्यांचं ते काही बंद आहे सध्या, संप असल्यामुळं. तर बघतो ते काय म्हणते त्यांच्याकडे. मॅडम मॅडम मग गेलो मी स- खाजगी दवाखान्यात, तर त्यांनी सांगितलं त्याला तीस चाळीस हजार रुपये खर्च येईल, एवढी काय परिस्थिती नसल्यामुळं मी ते ते तुमच्याकडेच घेऊन आलो. मग तो बघा, तुम्हाला काय तुमच्या हिशोबाने त्याला काहीतरी ट्रीटमेंट द्या.
बरं, बघते बघते मी अ, सरांना वगैरे कॉल करते. टेक्निशियनचं काही मॅनेज होतं आहे का पाहते मी. अ, यातून मी सर्वांना सांगू इच्छिते की आता हे एकच पेशंट आलं आहे, पण असे खूप सारे पेशंट्स आहेत की जे टेक्निशियन शिवाय आणि स्टाफ नर्स शिवाय डायलिसिस युनिट चालूच शकत नाही. बाहेर जर गेलं तर त्यांना इतका खर्च येतोय, फिरून त्यांना परत सिव्हिल हॉस्पिटलमध्येच यावं लागलंय. आता समज जर डायलिसिस जर नाही केलं तर त्यांचा जीव जीव पण जाऊ शकतो. यांनी आरोग्य सेवावर सिव्हिल हॉस्पिटलचं खूप नाव खराब होणार पेशंटचा जीव जर गेला तर. त्यामुळं रिअल अशी सिच्युएशन आहे, त्यामुळे आमचे दोन टेक्निशियन आज डायलिसिस युनिट सुरू केलंय. असं होऊ नये, पेशंटच्या जीवाला होऊ नये काही, म्हणून डायलिसिस युनिट सुरू केलंय.
अं, मॅडम मॅडम
आम्ही सहकार्य करतोय.
मॅडम विनंती हो माझी, मी एकुलता एकच आहे, कमवणारा कोणीच नाही, कमवणारा होतो आणि मी आजारी पडलोय. काही करा, सगळं आता वडिलांवर जिम्मेदारी. ह्या व वयात मी वडिलांना सहकार्य करायचं तर आता तेच मला सहकार्य त्यांना म- त्यांचं सहकार्य घ्यावं लागत आहे. काहीही करा, पण मला या सरकारीमध्येच मला माझी ट्रीटमेंट करा. विनंती आहे माझी, विनंती, पाया पडतो मॅडम तुमच्या, पण माझं ड ट्रीटमेंट हे सरकारीमध्येच करा.
हे त्यांनी स्क्रिप्टमधून दाखवून दिलंय, पण याच्यापेक्षा पण खूप डेंजरस सिच्युएशन असते पेशंटची. पेशंटला उठता येत नाही, बसता येत नाही, काही काही पेशंट आयसीयूमध्ये ॲडमिट असतात. ते पेशंट दुसरीकडं ससूनला हॉस्पिटल ससून हॉस्पिटलला त्याला जायची पण त्यांची सिच्युएशन नसते. यातून फक्त मला सांगायचं आहे सरकारला की एन आर एच एम कर्मचाऱ्यांची किती गरज आहे. सी एस सरांनी वरती लेखी द्यावं असं की एन एच एम कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्यात आणि परत त्यांना कामावर रुजू होण्यास सांगावं.
कसं घ्यावं, हाताळावं कसावं कसं हेच त्यांना समजत नाहीये. आणि त्यानंतर
काय करायचं? डॉक्टर तर अजून आलेले नाहीये आणि आता या बाळाला ट्रीटमेंट काय द्यायची याचं तर काहीच माहित नाही, कसं करायचं? अरे बापरे, मशीन कुठे आहे? मशीनवर ठेवावं लागल, पण मशीन चालू कशी करायची? डॉक्टर पण आले नाही अजून.
काय झालं सिस्टर? काय करायचं आता बाळाचं? सांगा ना आम्हाला काय करायचं? बेबी आतमध्ये घ्या वॉर्मरवर. बेबी आतमध्ये घ्या वॉर्मरवर. वॉर्मरवर ठेवा, कॅप लावा, इंजेक्शन कॅल्शियम ग्लुकोनेट द्या आणि कॅपनिया द्या.
कसं करायचं?
कसं करायचं म्हणजे तुम्हाला अजून काही येत नाही?
मॅडम, आज आमची इथली पहिलीच ड्युटी आहे. तुमचा एन एच एमचा स्टाफ इथं गेली दहा वर्ष ड्युटी करतोय, त्यांना सर्व माहिती हो. आम्ही काय करणार?
तुम्हाला पण तुम्हाला जमत नाही आता.
अहो, कॅप खूप लांबची गोष्ट आहे. ही मशीनच चालू कशी करायची आम्हाला ते सुद्धा माहित नाहीये.
अशा मध्ये सध्याची परिस्थिती चालू आहे आणि काय करावं, काय कुणाशी बोलावं, कुणाला सांगावं हे कुणालाच माहिती नाही. इंडोरच्या एंट्री पासून ते बेबीला हाताळण्यापर्यंत काय करायचं, कसं करायचं हे कुणालाही अजून माहिती नाहीये.
आणि ह्या अशाच रांगा लागल्यात एस एन सीच्या बाहेर. आपल्या कितीक झाल्या माता ज्या नऊ महिने ज्यांनी बाळ आपल्या पोटात ठेवले आणि आता त्यांच्या बाळाला जी गरज आहे ती मिळत नाही राहिली आणि त्यामध्ये कशा प्रकारे शासनाकडून त्यांची हेळसांड होत आहे हे पहा.
ओ सिस्टर, माझं बाळ बघा ना किती पिवळं पडलंय आणि दूध पण पित नाहीये. आईला तर दूधच नाहीये. एम एन सी ला पाठवा. सिस्टर घ्या ना माझं बाळ. काय बघताय तोंडाकडे माझ्या? अहो माझं बाळ घ्या, दूध पित नाहीये.
एम एन सी ला तर स्टाफ आहे, पण त्या स्टाफची पण दशा तशीच आहे. तिथे एस एस पी टी हा एक नावाचा प्रकार असतो, ज्याला बटन चालू करून त्या बाळाच्या भविष्यासाठी त्याच्या जी त्याला सुविधा दिली जाते की त्याला जो जो काही जॉन्डिस आहे, जो काही कावीळ आहे, जी जन्मताच होत असती, त्याच्यासाठी जो उपचार दिला जातो त्या उपचारामध्ये जी उप-, उपचार पद्धती आहे त्याच्यामुळे जर का हलगर्जीपणा झाला तर बाळाला त्याच्या पूर्ण लाईफ टाईममध्ये जे व्यंगत्व येतं ते सुद्धा शासनाला माहिती नाहीये.
लक्षात घ्या, आपल्या
कोई कहते है दीवाना, कोई पागल समझता है, कंत्राटी कर्मचारी कायम हो ये दिल दीवाना कहता है, या कविता गायनातून सतीश अहिर यांनी आर्त हाक दिली.
कहता है, कोई पागल समझता है. माझ्या मागे बोलू का? कोई दीवाना कहता है, कोई पागल समझता है.
कंत्राटी कायम हो, ये दिल दीवाना कहता है. कंत्राटी कायम हो, ये दिल दीवाना कहता है. आपली जवानी गुजरली हे काम करण्यामध्ये. काल भुजबळ साहेबांना पाहून फार वाईट वाटत होतं. बावन्न त्रेपन्न वर्षाची व्यक्ती अजूनही परमनंट झालेलं नाही. दुसरा दोहा त्यांच्यासाठी. जवानी गुजरी है कंत्राटी में, आशा है कायम होने की. जवानी गुजरी है कंत्राटी में, आशा है कायम होने की. एकत्रीकरण समिति कहती है, आशा है कायम होने की. दिल दीवाना कहता है, कोई पागल समझता है. ये दिल दीवाना कहता है, कोई पागल समझता है. ये तेरे गम की कहानी है, ये मेरे गम की कहानी है.
कंत्राटी कर्मचारी बेमुदत संप काम बंद आंदोलनमुळे डायलिसिस विभाग, नवजन्म शिशु विभाग, लॅब रिपोर्ट तपासणी, टीबी थुंकीचे नमुने तपासणी, दिव्यांग विभाग कामकाज, नागरिक विविध दाखले कामकाज, रुग्णांची औषधोपचारासाठीची ससेहोलपट, रुग्णालय प्रशासनास कंत्राटी कर्मचाऱ्यांची उणीव भासत आहे. यासाठी जिल्हा समन्वय समिती उदय देशपांडे, विजय गायकवाड, सतीश अहिरे, गोरक्ष इंगोले, सत आशिष इरमल, संजय पालवे, शिल्पा लंके, शुभदा टेपाळे, इंजिनियर काळे, गणेश शिंदे आदी टीमसह वैद्यकीय पथक परिश्रम घेत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.